बस प्रवासात झालेलं प्रेम. सकाळची वेळ होती. पुण्याहून कोल्हापूरला जाणाऱ्या एस टी बसमध्ये खूप गर्दी होती. मी कशीबशी खिडकीजवळची जागा पकडली आणि बस सुटायची वाट पाहत होतो. तेवढ्यात एक मुलगी धावत पळत बसमध्ये चढली. तिला पाहताच माझं लक्ष तिच्याकडे वेधलं गेलं. मध्यम उंची, टापटीप कपडे, साधी पण आकर्षक व्यक्तिमत्व. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. ती बसमध्ये चढल्यावर समोरच्या सीटवर येऊन बसली. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि थोडी शांत झाली. मी नकळत तिच्याकडे पाहत होतो. आमची नजरानजर झाली आणि ती हलकसं हसली. त्या क्षणी असं वाटलं की या प्रवासात काहीतरी खास घडणार आहे. बस सुरू झाली आणि प्रवास पुढे चालू लागला. रस्त्यात एक वयस्कर आजोबा उभे होते. तिने लगेच आपल्या शेजारची जागा त्यांना दिली आणि स्वतः उभी राहिली. तिच्या या कृतीने माझ्या मनात तिच्याबद्दल आदर अधिक वाढला. मी पुढे सरकलो आणि तिच्याकडे बघून म्हणालो, तुम्ही बसायला येऊ शकता, मी उभा राहतो. ती थोडंसं हसली आणि म्हणाली, नको, मी ठीक आहे. मी तिच्याशी संवाद साधायचा ठरवलं. तुम्ही कोल्हापूरला राहताय? मी विचारलं. ती हसून म्हणाली, हो, तिथेच राहतो. आणि तुम्ही? मी पुण्यात राहतो. कामानिमित्त कोल्हापूरला चाललोय. हळूहळू आमची ओळख वाढत गेली. नाव विचारायचा क्षण येताच ती म्हणाली, मी सायली. मी ऋषिकेश. सायली खूप बोलकी होती. विषय मागे पुढे होत गेला आणि आम्ही प्रवासात रमू लागलो. तिचं हसणं, तिचं सहज बोलणं, सगळंच जणू काही ओळखीचं वाटत होतं. बस कराडाजवळ आली तेव्हा ती म्हणाली, तुम्ही प्रेमाच्या गोष्टीवर विश्वास ठेवता का? मी हसून म्हणालो, काही वेळा हो, पण असं काय घडलंय? ती काही वेळ गप्प राहिली आणि म्हणाली, कधी कधी अनोळखी माणसंही आपल्याला मनाच्या खूप जवळ येतात, नाही का? तिच्या या प्रश्नाने माझ्या मनात वेगळाच विचार आला. हा क्षण वेगळा होता. बस पुढे जात होती आणि आमच्यात काहीतरी वेगळंच घडत होतं. कोल्हापूर आला तसं सगळे प्रवासी उतरू लागले. ती सुद्धा उभी राहिली. जाताना ती वळून पाहत म्हणाली, हा प्रवास कायम लक्षात राहील ऋषिकेश. मी गोंधळलो आणि विचारलो, पुढे भेटायचं नाही? ती फक्त हसली आणि म्हणाली, कधी कधी काही गोष्टी अपूर्ण असणंच त्यांना सुंदर बनवतं. आणि तिने गर्दीत स्वतःला मिसळून टाकलं. बस प्रवास संपला होता, पण त्या काही तासात मी एक वेगळंच नातं अनुभवलं होतं, जे कदाचित कायम माझ्या मनात राहणार होतं.